सद्गुरू श्री शंकर महाराज म्हणायचे, उदबत्तीच्या किंवा सिगरेटच्या धुरातून मी त्रैलोक्यही भटकून येतो. धुराच्या लहरी तरंगत विश्वभर संचार करत असतात. पण असं म्हणणारे शंकर महाराज नक्की कोण होते, कुठून आले होते, त्यांचं व्यक्तिमत्व एवढं गूढ का होतं? चला जाणून घेऊया. पण त्याआधी श्री शंकर महाराज अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले सत्पुरुष. त्यांची समाधी पुणे इथे सातारा रस्त्यावरील धनकवडी भागात आहे. त्यांनी समाधी 24 एप्रिल 1947 साली घेतली. समाधीची अधिकृत नोंदही आहे. पण बालपण, माता-पिता, शिक्षण, गुरु, साधना, शिष्य संप्रदाय इत्यादींचा तपशील हवा तसा मिळत नाही. शंकर महाराज म्हणायचे, आम्ही कैलासाहून आलो, नावही शंकर. आणि खरोखरच ते शिवाचे वैराग्य संपन्न अंशावतार असावेत असंच त्यांच्या भक्तांना वाटतं. नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचं गाव आहे. तिथे कुणी चिमणाजी नावाचे गृहस्थ राहत होते. पोटी मूलबाळ नव्हतं. ते शिवाचे भक्त होते. एकदा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला की रानात जा, तिथे तुला बाळ मिळेल, ते घेऊन ये. त्या दृष्टांताप्रमाणे ते रानात गेले. तिथे त्यांना हा 2 वर्षाचा बाळ मिळाला. शंकराचा प्रसाद म्हणून त्याचं नाव त्यांनी शंकर ठेवलं. शंकर या मातापित्याजवळ काही वर्ष राहिला. नंतर या बाळाने मातापित्यांनाच आशीर्वाद दिला की तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. आशीर्वाद देऊन शंकर महाराज बाहेर पडले. नाम नाही, रूप नाही, एक असं स्थान नाही. श्री शंकर महाराजांना नेमकं एक असं नाव नाही, ते अनेक नावांनी वावरत. शंकर या नावाप्रमाणेच सुपड्या, कुंवरस्वामी, गौरीशंकर अशा नावांनीही ते ओळखले जात. ही एवढी कळालेली नावं आहेत. आणखीनही काही नावांनी ते वावरत असावेत. नाव जसं एक नाही तसंच त्यांचं रूपही. काही ठिकाणी त्यांचा उल्लेख अष्टवक्र असा केलेला आहे. त्यांचे डोळे मोठे होते आणि ते अजानुबाहू होते. त्यांचे गुडघे वर करून बसण्याची पद्धत होती. हे असं रूप वेगळ्या अर्थाने बहुरूपी. ते कधीही एका स्थानी नसत. त्रिवेणी संगम, सोलापूर, अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, नाशिक, नगर, पुणे, हैदराबाद, तुळजापूर, औदुंबर, श्रीशैल्य अशा अनेक ठिकाणी त्यांची भटकंती असायची. म्हणजेच काय, तर शंकर महाराजांचे नाम, रूप, स्थान सांगणे कठीण आहे. कारण खऱ्या अर्थाने ते वैराग्य संपन्न होते, म्हणूनच ते शंकर होते. काशीमध्ये त्यांना खिचडी बाबा म्हणून ओळखलं जायचं. सद्गुरू योगीराज शंकर महाराज यांचं काशीमध्ये मंदिर आहे आणि ते खिचडी बाबा म्हणून तिथे प्रसिद्ध आहेत. शंकर महाराज योगीराज होते याचा अनेकांना प्रत्यय आला आहे. त्यांच्या अनेक चमत्कारिक कथा सांगितल्या जातात. ते स्वतः मात्र नेहमी सिद्धीच्या मागे लागू नका असं सांगायचे. त्यांचे योग सामर्थ्य कळत नकळत अनेकांच्या प्रत्ययाला आले. काहींना सिद्धी हवी असते ती प्रसिद्धीसाठी. त्याने नाव लौकिक वाढतो, धनदौलत मिळते, शिष्य परिवार वाढतो. म्हणून श्री शंकर महाराज म्हणत की सिद्धीच्या मागे लागू नका. त्यांना स्वतःला सिद्धी प्राप्त होत्या, पण त्यांनी धनदौलत, नावलौकिक आणि शिष्य परिवार या उपाधी मागे लावून घेतल्या नाहीत. ते स्वतः खऱ्या अर्थाने सिद्धींच्या मागे लागले नाहीत. पण खरोखरच शंकर महाराज अलौकिक पुरुष होते असं अनेक जण सांगतात. अनेक विद्वानांनाही ते मान्य होते. आचार्य अत्रे, न्यायरत्न विनोद यांच्यासारखे प्रकांड पंडित शंकर महाराजांना मानत असत.
हे विद्वान त्यांची योग्यता जाणून होते. शंकर महाराज म्हणत की मला जाती धर्म मान्य नाही आणि ते स्वतः सुद्धा खरोखरच सर्वांशी समभावाने वागत असत. त्यामुळेच त्यांच्याकडे मुस्लिम समाजातील व्यक्तीही येत असत. एकदा एक मुस्लिम समाजातील व्यक्ती त्यांच्याकडे आली आणि त्या व्यक्तीने स्वतःची अडचण त्यांना सांगितली. शंकर महाराजांनी त्यांना काय सांगावे? अरे तू नमाज पडत नाहीस, नमाज पडत जा, तुझी अडचण दूर होईल. त्यांच्या शिक्षणाबद्दल कुणालाच काही माहिती नाही, पण ते इंग्रजीतून बोलणाऱ्या व्यक्तीशी इंग्रजीतून बोलत. त्यांना अनेक भाषांचे ज्ञान होते हे मात्र खरे. त्यांच्याकडे एकदा रशियन दाम्पत्य आलं होतं आणि त्या जोडप्याशी त्यांनी रशियन भाषेतून संवाद साधल्याचा उल्लेख आहे. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांना शंकर महाराज आपले गुरु मानित. एक आख्यायिका अशी सुद्धा सांगितली जाते की लहानपणी शंकर महाराज फार खोडकर आणि खट्याळ होते. एक दिवस एका हरणीच्या पिल्लाचा पाठलाग करत करत ते अरण्यात पोहोचले. त्या घोर अरण्यात त्यांना एक शंकराचं जीर्ण देऊळ दिसलं. ते हरणाचं पिल्लू सुद्धा त्या देवळात आश्रयाला लपलं. त्या पिल्लाला ते बाण मारणार एवढ्यात शंकर महाराजांसमोर एक दिगंबर साधू आले. त्यांनी त्या हरणाच्या पिल्लाला उचलून कुशीत घेतले आणि ते महाराजांना म्हणाले, कशाला रे मारतोस याला, याने काय बिघडवलंय तुझं? काही वेळाने त्या दिगंबर साधूने महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला. ही त्यांची प्रथम स्पर्श दीक्षा. महाराज त्या स्पर्शाने अगदी भारावून गेले. तो दिगंबर साधू म्हणजेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होते असं म्हटलं जातं. पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये प्रोफेसर असणाऱ्या भालचंद्र देवांना महाराजांच्या वयाविषयी कुतूहल होते, कारण ते कधी कधी वयोवृद्ध वाटत तर कधी कधी अगदीच तरुण. एक दिवस धीर करून त्यांनी महाराजांना वयाविषयी प्रश्न विचारला. तेव्हा महाराजांनी सांगितलं की शनिवार वाड्यात पेशव्यांबरोबर ते पंक्तीला बसले होते. ही घटना साधारण 1935ची, म्हणजेच महाराजांनी जेव्हा महासमाधी घेतली त्यावेळेस ते 162 वर्षांचे होते. पुण्याच्या डॉक्टर धनेश्वर यांना असंच महाराजांच्या वयाबद्दल संदेह होता. त्यांनी महाराजांची परवानगी घेऊन त्यांच्या काही मेडिकल टेस्ट करून घेतल्या. त्या टेस्टचा रिझल्ट आल्यावर डॉक्टरांना आश्चर्य वाटलं, कारण रिझल्टनुसार महाराजांचं वय 152 वर्ष तरी होतं. महाराजांबद्दलच्या अशा अनेक कथा आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दलचं गूढ आजही कायम आहे. मित्रांनो, आपल्या भारतभूमीमध्ये अनेक तपस्वी आणि योगी होऊन गेले, आजही आहेत. मात्र हे तपस्वी आणि योगी चमत्कारांच्या पलीकडे सुद्धा आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतायत ते आपण समजून घ्यायला हवं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.